शक्तीपीठ महामार्ग विरोधी कृती समितीचे निमंत्रक गिरीष फोंडे यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या विरोधात प्रक्षोभक वक्तव्य केल्याचा ठपका ठेवत महापालिकेनं त्यांचं निलंबन केलंय. हे निलंबन रद्द करावं या मागणीसाठी आज इंडिया आघाडीच्या वतीनं Kolhapur महानगरपालिकेवर धडक मोर्चा काढण्यात आला. यावेळी प्रशासनाविरोधात जोरदार निदर्शनं करण्यात आली. महापालिका प्रशासनानं फोंडे यांचं निलंबन मागं घेतलं नाही तर तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा माजी खासदार राजू शेट्टी यांनी दिलाय. निलंबन मागं घेतलं नाही तर काम बंद करून संपावर जाण्याचा इशारा शिक्षकांनी दिलाय. राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे चार एप्रिल रोजी Kolhapur जिल्हा दौऱ्यावर आले होते. त्यावेळी उपमुख्यमंत्र्यांविरोधात प्रक्षोभक वक्तव्य केल्याचा ठपका ठेवत महापालिका प्रशासनानं शक्तीपीठ महामार्ग विरोधी समितीचे कार्यकर्ते आणि महापालिकेचे सहाय्यक शिक्षक गिरीष फोंडे यांचं निलंबन केलं. दरम्यान फोंडे यांचं निलंबन रद्द करावं या मागणीसाठी इंडिया आघाडीच्या वतीनं आज Kolhapur महापालिका कार्यालयावर धडक मोर्चा काढण्यात आला. भवानी मंडपातून हा मोर्चा निघाला. तत्पूर्वी सर्वपक्षीय कार्यकर्त्यांनी मनोगत व्यक्त करून गिरीष फोंडे यांचं निलंबन रद्द केलं पाहिजे असा आग्रह धरला. महापालिकेनं फोंडे यांचं निलंबन रद्द केलं नाही तर तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा माजी आमदार संपत पवार पाटील, ठाकरे गटाचे विजय देवणे, कॉम्रेड अतुल दिघे, सतीशचंद्र कांबळे यांनी आपल्या मनोगतातून दिला. त्यानंतर दुपारी बारा वाजता मोर्चाला प्रारंभ झाला. महापालिका प्रशासन आणि महायुतीच्या विरोधातील फलक हातात घेऊन हा मोर्चा शिवाजी चौक मार्गे महापालिकेवर आला. आंदोलकांनी प्रशासनाविरोधात जोरदार निदर्शनं केली. त्यानंतर मागण्यांचं निवेदन अतिरिक्त आयुक्त राहुल रोकडे यांना दिलं. दरम्यान आंदोलकांची मुस्कटदाबी करण्याचा महापालिका प्रशासनाचा प्रयत्न सुरू आहे असा आरोप माजी खासदार राजू शेट्टी यांनी केला.
शक्तीपीठ महामार्गातून किमान पन्नास हजार कोटी रुपयाचा घोटाळा होणार आहे आणि हा ढपला पाडायला जे जे कोणी आडवे येतील त्यांना त्रास द्यायचं, दमन नीती वापरायचा हाच एकूण सरकारचा हेतू दिसतो. आणि त्यामुळं महापालिकेच्या प्रशासनाला आम्ही एकच प्रश्न विचारला की ज्या कथित व्हिडिओच्या आधारानं गिरीश फोंडे यांना निलंबित केलेला आहे त्याची सत्यता तपासली का? त्याचबरोबर लोकशाहीमध्ये प्रत्येक माणसाला आपली बाजू मांडण्याचा अधिकार आहे. गैरवर्तन करत असताना सुद्धा त्यांना रीतसर कायदेशीर नोटिसा पाठवून त्यांचं म्हणणं ऐकून घेऊन मग त्यांच्यावर कारवाई केली जाते. आणि मग महापालिकेचा सहाय्यक शिक्षक पदावर काम करणाऱ्या एका सामान्य शिक्षकाला अशा पद्धतीनं का वागणूक दिली?
लोकशाहीनं दिलेल्या अधिकाराची गळचेपी होतीये. गिरीश फोंडे हे शासनाचे थेट कर्मचारी नाहीत, त्यामुळे त्यांच्यावर निलंबनाची कारवाई होऊ शकत नाही असंही काही वक्त्यांनी सांगितलं. मोर्चात रघुनाथ कांबळे, कादर मलबारी, दिलीप पवार, वसंतराव मुळीक, बाबा mahadik, संभाजी जगदाळे, गोकुळ संचालक प्रकाश पाटील, काँग्रेसचे शहराध्यक्ष सचिन चव्हाण, शारंगधर देशमुख, उत्तम पाटील, भरत रसाळे यांच्यासह शक्तीपीठ विरोधी कृती समितीचे कार्यकर्ते सहभागी झाले होते.